सेलू तालुक्यातील वालूर येथे वालूर सेलू रस्त्यावर एक 7 महिन्याचे स्त्री जातीचे अर्भक विहिरीत मृत अवस्थेत गुरुवार 27 जून रोजी दुपारी 2 वाजता उघडकीस आले. यामुळे वालूर गावात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. वालूर सेलू रस्त्यावर लिंबाजी रामराव कुपनवार यांच्या शेत सर्वे नंबर 296मधील विहिरीत 7 महिन्याचे स्त्री जातीचे अर्भक आढळून आले. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जटाळ, वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे, पोलीस नायक गुलाब राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन उपस्थितांच्या मदतीने या अर्भकास शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. वालूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोडकर यांनी शवविच्छेदन केल्यानंतर अर्भकास नगरपालिकेच्या पथकास 28 जून रोजी देण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान लिंबाजी रामराव कुपनवार, वय 44 वर्षे, राहणार वालूर, तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 338/2024, कलम 318 भादवी अन्वये अज्ञाताच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान हा घातपात आहे की अनैतिक प्रकारात ही घटना घडली हे मात्र पोलीस तपासानंतरच निष्पन्न होणार आहे. परंतु मयत स्त्री जातीचे अर्भक 7 महिन्याचे असून ज्याच्या हातून हा प्रकार घडला त्याचा शोध घेण्याचे मोठे आव्हान पोलिसांपुढे आहे.